ससेवाडी मोरगाव मार्गावरील 50 वर्षांपूर्वीचा रस्ता खुला. महसूल प्रशासनाची धडाडी, शेतकरी यांच्यात आनंद. बीड गोविंद खरात. बीड तालुक्यातील ससेवाडी मोरगाव परिसरात तब्बल 50 वर्षांपासून बंद असलेला जुना रस्ता महसूल प्रशासनाच्या धाडसी कारवाईतून अखेर खुला झाला. ही कारवाई चंद्रकांत शेळके यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या निर्णयामुळे सुमारे 150 शेतकरी यांना दिलासा मिळाला आहे. गेल्या काही वर्षांपासून काही व्यक्तींनी हा मार्ग अडवून ठेवला होता, त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. जेसीबीच्या सहाय्याने अडथळे दूर करून रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. यावेळी महसूल व पोलीस विभागाचं संयुक्त पथक उपस्थित होतं. तहसीलदार शेळके म्हणाले, शेतकरी यांचा हक्क आणि सार्वजनिक मार्ग सुरक्षित ठेवणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. या निर्णयामुळे परिसरात आनंदाचे वातावरण आहे. ग्रामस्थांनी महसूल प्रशासनाचे आभार मानले.